नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता 5वी परीक्षेची तारीख काय आहे स्कॉलरशिपच्या एक्झामची, तर त्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्प मिळणार आहे. तर त्याआधी आपण बघणार आहोत, आपल्या अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे इयत्ता 5वी व 8वी करिता. ही बॅच ऑनलाईन असणार आहे. ग्रामीण व शहरी दोन्ही विद्यार्थ्यांसाठी ही बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर होणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स हे मोफत मिळणार आहे आणि व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर होणार आहे, म्हणजे अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती तुमचे लेक्चर्स होणार आहे, ज्याच्याने काय होणार आहे, तुम्हाला ते अधिक चांगल्याने ते टॉपिक समजणार आहे. तसेच लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहे. म्हणजे तुम्हाला कुठला टॉपिक नाही समजला किंवा नाही तुमचा तो टॉपिक सुटला असेल, ते स्टडी करायचं राहिलं असेल तर तो तुम्ही टॉपिक पुन्हा बघू शकता. म्हणून आपण ही सुविधा बॅच मध्ये दिलेल्या आहेत. तर तुम्हाला सुद्धा बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे ह्या नंबरवरती 8010457760 ह्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचं ऍडमिशन बुक करायचं आहे. तसेच अधिक माहिती मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकतात व अधिक माहिती मिळवू शकता. तर आजचा आपला व्हिडिओ परीक्षेची तारीख काय आहे इयत्ता 5वी करिता स्कॉलरशिपचं, तर ते आपण बघणार आहे. तर त्याच्यासाठी आपण गुगल वरती सर्च करणार आहे, गुगलला जाणार आहे आपण आणि गुगलला तुम्हाला सर्च करायचं आहे, गुगलला तुम्हाला सर्च करायचं आहे स्टँडर्ड 5 स्कॉलरशिप एक्झाम डेट. आता आपण महाराष्ट्रात आहे म्हणून आपण महाराष्ट्राची डेट काढतोय, तर आपल्याला सर्च करायचं आहे की आपल्या महाराष्ट्राची डेट काय. The Maharashtra class 5th scholarship exam म्हणजेच की pre upper primary scholarship examination for the year 2025 was held on February 9, 2025. म्हणजे फेब्रुवारी सॉरी आपल्याला सॉरी 26 बघायचंय, 2026 मध्ये होणाऱ्या एक्झाम्स आता येतील, 2025च्या झालेल्या आहेत ना. तर तर आपल्याला आता होणाऱ्या एक्झाम बघायच्या आहे. तर आता 2026 मध्ये स्टँडर्ड 5च्या एक्झाम शेड्यूल केलेल्या आहे फेब्रुवारी 2026, म्हणजे फेब्रुवारी मध्ये तुमच्या एक्झाम घेतल्या जाणार with the application form deadlines in December. December मध्ये तुमचे फॉर्मच्या अप्लिकेशनच्या डेडलाईन असणार आहे, म्हणजे लास्ट डेट असणार आहे. ही डेट अजून डिक्लेअर झालेल्या नाही आहे, ते आपल्याला कळणार आहे आणि जेव्हा कळेल तेव्हा मी याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवणार. तर and the admit card release in January 2026 आणि ऍडमिट कार्ड तुम्हाला जानेवारीमध्ये मिळणार आहे. फेब्रुवारीमध्ये तुमची एक्झाम आहे आणि डिसेंबरमध्ये तुम्हाला फॉर्म फिलअप करायची लास्ट डेडलाईन असणार आहे. तर the Maharashtra State Council of Examination MSCE administers this exam annually to identify and support talented students in 5th and 8th standard. म्हणजे ही एक्झाम का घेतली जाते हे आपल्याला माहितीच आहे मित्रांनो, याच्यावरती आपण खूप सारे व्हिडिओ बनवलेलेच आहे. आपण परीक्षेची डेट काय ह्यासाठी आपण व्हिडिओ केला, तर आपण गुगल वरती बघितलंय, अजून एक्झामच्या डेट आलेल्या नाही आहेत, पण तुम्हाला मंथ्स माहिती आहे. जानेवारीमध्ये तुम्हाला ऍडमिट कार्ड मिळणार आहे, फेब्रुवारीमध्ये तुमचे एक्झाम्स होणार आहेत आणि डिसेंबरमध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे फॉर्म फिलअप व्हायला चालू होणार आहेत आणि डेडलाईन सुद्धा तुमची डिसेंबर मंथ मध्ये असणार आहे. तर application form deadline December 2025, म्हणजे आता जो डिसेंबर येईल तेव्हा तुमची फॉर्मची डेडलाईन असणार आहे. तसेच ऍडमिट कार्ड जानेवारीमध्ये तुम्हाला भेटणार आहेत, एक्झाम डेट फेब्रुवारी 2016 आणि आन्सर कीज तुम्हाला भेटणार आहे मार्च मध्ये आणि रिझल्ट डिक्लेअर होणार आहे एप्रिलमध्ये. तर अशी सर्व तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन इथं तुम्हाला मिळून जाईल आणि असंच म्हणजे परफेक्ट डेट वगैरे सगळे अजून त्यांनी आपल्याला डिक्लेअर केलेलं नाही आहे. जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा मी याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवणार आणि त्या डेट वरती पण आपण बघूया की कुठल्या डेट आहे, मी तुम्हाला नक्की कळवणार. तर असा आपला व्हिडिओ होता. पण जरी डेट माहिती नसली पण आपल्याला महिने माहिती आहे, कुठल्या महिन्यामध्ये कुठले काम तुम्हाला येणार आहेत ते तुम्हाला त्याच्यावरती लक्ष द्यायचं आहे आणि ते ते काम तुमचे तुम्ही ते पूर्ण करायचे आहे. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तसेच तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल अकॅडमीत तर तुम्हाला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिक माहिती विचारायला सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर असा आजचा आपला व्हिडिओ होता. Thank you.